वीरशैव कक्कया ढोर समाजाचा राष्ट्रीय मेळावा रविवारी 29 जून रोजी सकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित करण्यात आला आहे.
स्वाभिमानी ढोर समाजाला बदलत्या शैक्षणिक आणि आरक्षण धोरणामुळं अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. याबाबत देशपातळीवर समाजात जनजागृती व्हावी या हेतूनं रविवारी 29 जून रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत हुतात्मा स्मृती मंदिरात देशव्यापी भव्य मेळावा घेण्यात येणार असून या मेळाव्यात देशभरातील ढोर समाजाचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी होणार असल्याची माहिती सुधीर खरटमल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मतिता तेवढाच आहे की आपल्या गरीब माणसांना कुठं आपण एखादा मदत कशी होऊ शकते, त्याला आर्थिक त्याची उन्नती कशी होईल, ह्यासाठी हा मी हा प्रयत्न करतोय. ह्या सिद्धेश्वरच्या मी प्रार्थना करतो की ह्या करणाऱ्या कामामध्ये यश मिळावं अशी विनंती आम्ही सिद्धेश्वरांना हे सांगतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हा मेळावा करत असताना कुठलाही राजकीय उद्देश पुढे ठेवून केला नाही आहे. मात्र कधी कधी असं पण वाटतं की मी शहराचा अध्यक्ष नात्याने कधी मला असं वाटतं की माझ्या पक्षाचे 4 नगरसेवक निवडून यावेत, माझ्या समाजाचा एखादा माणूस निवडून यावा, हीही भावना असते आणि हेही आम्ही करणार आहोत, त्याचा प्रयत्न करू. आणि उद्याच्या या कार्यक्रमाला आपण आमच्या या कार्यक्रमाची उपस्थिती चांगली करावी आपल्याला नम्र विनंती करतो.
या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे, पालिकेचे निवृत्त अधिकारी सच्चिदानंद भटकर, संगीता जोगदनकर, शारदा शिंदे, विद्याधर सोनकवडे आदींची उपस्थिती होती.